नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा FTO generate कसं चेक करायचं, म्हणजे तुम्हाला पेमेंट येणार किंवा नाही ते कसं चेक करायचं, तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बेनिफिशरी स्टेटसला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटसला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं रजिस्ट्रेशन नंबर किंवा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर तुम्हाला टाकून इथं चेक करायचं आहे. तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे किंवा आधार नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा टाकून गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक मेसेज येईल, तो मेसेज तुम्हाला OTP टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं OTP टाकलेला आहे. इथं OTP टाकल्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला इथं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं पोर्टल स्टेटस तुम्हाला दिसेल. इथं PM kisan number आहे, तो नंबर तुम्हाला इथं घ्यायचा आहे. तो नंबर तुम्हाला स्टेटस चेक करण्यासाठी टाकायचा आहे. तुम्हाला इथं एलिजिबिलिटी यस दाखवलेली आहे. तुम्हाला तुमचा अर्ज कधी सबमिट झाला आहे, तुमचा आधार सेडिंग परत यस दाखवत आहे आणि त्यानंतर तुमची KYC सगळं. तर मित्रांनो, pfms.nic.in या वेबसाईटवर आपण आल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला कॅटेगरीमध्ये तुम्हाला इथं बेनिफिशरी कॅटेगरीमध्ये तुम्हाला इथं DBT NSMA portal इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला इथं ॲप्लिकेशन ID number टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकून सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सर्च केल्यानंतर तुम्हाला असं खाली डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला इथे दाखवला जाईल. तुमचा MHID number जो असेल ते, तुमचं नाव, बेनिफिशरी कोड, त्यानंतर एजन्सी कोड, त्यानंतर तुमचा स्कीम कोड असेल ते दाखवला जाईल. त्यानंतर तुमचा आधार नंबरचं शेवटचे 6 आकडे दिसतील. त्यानंतर तुमचा अमाऊंट इथे दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याची तारीख तुम्हाला या ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली सांगितलेली आहे. आणि तर अमाऊंटसुद्धा दिसेल तुम्हाला 2000. रिक्वेस्ट डेट तुम्हाला 24 ऑक्टोबर 24 ते 2023 आणि व्हॅलिडिटी ऑक्टोबर 24 रिजेक्ट दाखवले जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं त्याच्या खाली तुम्हाला आता चालू हप्त्याचं 7व्या हप्त्याचं म्हणजे 8वा हप्ता तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला इथं खाली दिसते बघा.
तुम्हाला EMH application number, नाव, कोड, एजन्सी कोड, त्यानंतर 2000 अमाऊंट, व्हॅलिडिटी. तुम्हाला 6 सप्टेंबर 2025 तारखेला तुमचा हप्ता जनरेट झालेला आहे. FTO generated दाखवत आहे. अप्रुव्हल बाय एजन्सी 6 सप्टेंबर 2025 18 3 18 वाजून 3 मिनिट 43 सेकंदानंतर पेमेंट स्टेटस पेंडिंग दाखवत आहे आणि त्यानंतर सेंट टू बँकेला 6 तारखेला ट्रान्सफर केलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता तुम्हाला इथं पेमेंट FTO generate म्हणजेच पेमेंट पेंडिंग जर असं दाखवत असेल तर तुम्हाला या पुढील हप्त्याचं वितरण तुम्हाला होणार आहे. जर तुम्हाला इथं पेमेंट स्टेटस फेल्ड जर दाखवलं असेल किंवा जर काय रिकामं दाखवलं असेल तर तुम्हाला या हप्त्याचं वितरण तुम्हाला होणार नाही आणि तुम्ही या योजनेसाठी तुम्ही पात्र नाही असं समजण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचं स्टेटस तुम्ही तुमच्या मोबाईलवरती घरी बसून तुम्ही चेक करू शकता. तुम्ही चेक करा आणि कोणाकोणाला पेमेंट असं दाखवत आहे त्यांनी मला येस कमेंट करा आणि ज्यांना दाखवत नाही त्यांनी नो कमेंट करा. मग त्यावर सुद्धा मी एक छोटासा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पाठवून देणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.